नमस्कार सर्वांना, आज आहे गुरुवार. म्हटलं मी स्वामी सेवा कशी करते याचा छोटासा ब्लॉग माझ्या YT फॅमिलीसोबत शेअर करू. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही आठवड्यापूर्वी दादा अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी जाऊन आला. येतेवेळी त्याने अक्कलकोटमधून स्वामींसाठी फेटे, पोशाख, चंदन टीका, हिना अत्तर, सप्तरंग प्रसाद आणि स्वामींच्या पादुका घेऊन आला.
दोरा.
हे सर्व पाहून मला आनंद तर झाला. म्हणतात ना, स्वामी नामातच सर्वस्व आहे. ज्यांच्या मुखात स्वामी नाम तर तो सर्व संकटांवर मात करू शकतो.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
दर गुरुवारी मी स्वामींचा अभिषेक करते आणि म्हटलं आज आपण आपल्या YT फॅमिलीसोबत स्वामींची सेवा याचा व्हिडिओ अपलोड करूया. सर्वप्रथम मी इथे देवघर स्वच्छ पुसून घेतलेले आहे आणि आता आपण स्वामींना पाण्याचा अभिषेक करून घेऊया. पाण्यामध्ये मी इथे 3 ते 4 तुळशीचे पाने टाकलेले आहेत. तुम्ही इथे अभिषेकसाठी दूध किंवा दही याचा वापरही करू शकता. इथे आपला अभिषेक करून झालेला आहे. अभिषेक केलेले ताटातले पाणी आपण आता तुळशीला वाहूया.
जय स्वामी समर्थ.
इथे आपला अभिषेक करून झालेला आहे. आता आपण स्वच्छ एका कॉटनच्या कपड्याने स्वामींची मूर्ती पुसून घेऊया आणि आपल्या देवघरात ठेवूया. स्वामींना प्रिय असणारे हिना अत्तर आता आपण मी इथे कापसाच्या साहाय्याने स्वामींना हिना अत्तर लावलेले आहे. आता आपण इथे चंदन टीका लावूया. तर इथे आपला चंदन टीका लावून झालेला आहे. आता आपण स्वामींना पोशाख आणि फेटा घालूया.
तर इथे आपली पूजा
पूजा पूर्ण झालेली आहे. अक्कलकोटवरून आणलेले प्रसाद हे मी आज ठेवलेले आहे. तर आपली ही स्वामी सेवा तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी.